नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचा आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेच्या eKYC संदर्भात असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची eKYC चालू आहे आणि त्याची आता शेवटची मुदत आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या eKYCमध्ये पंधरा डिसेंबरपासून काही बदल करण्यात आले आहेत. तर त्या बदलाप्रमाणे आता ज्या महिला घटस्फोटित होत्या, ज्या महिला ज्यांना पती नव्हते किंवा वडील हयात नव्हते, अशा महिलांसाठी नवीन ऑप्शन टाकण्यात आला आहे. तर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांचा एक प्रश्न आहे की आता जे काही नवीन पंधरा डिसेंबरपासून जे नवीन eKYC चालू करण्यात आली आहे त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आले आहे. जर आम्ही याआधी eKYC केली असेल, आमची eKYC व्यवस्थितपणे सक्सेसफुली आधी झाली असेल, तर आम्ही पुन्हा एकदा आम्हाला eKYC करावी लागेल का, डबल eKYC करावी लागते का, अशा प्रकारचे बऱ्याच जणांचे प्रश्न होते. तर याच प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. मित्रांनो, आता आपण लाडकी बहीण योजनेच्या eKYC वेबसाईटवरती आलो आहेत. तर लाडकी बहीण योजनेची eKYC अद्याप चालू आहे आणि त्याची शेवटची मुदत आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, याआधीसुद्धा बऱ्याच साऱ्या जणांनी eKYC केली होती, परंतु बऱ्याच साऱ्या जणांचा असा संभ्रम आहे की आता जी काही लाडकी बहीण योजनेची पंधरा डिसेंबरपासून eKYC प्रक्रिया नवीन पद्धतीने चालू करण्यात आली आहे, तर बरेच जण विचारत आहेत की आम्हाला पुन्हा एकदा eKYC करावी लागेल का, आम्ही आमची eKYC आधी केलेली आहे, परंतु आम्हाला डबल eKYC करावी लागेल का? तर याचंच उत्तर मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण या वेबसाईटवरती जर का आलात आणि मुखपृष्ठावरती आपण एक येलो कलरमध्ये एक नोटीस इथे ब्लिंक होत आहे, तर तिथे काय सांगितलं आणि त्याचा अर्थ नेमका काय होतो तेच आपण जाणून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, eKYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्यांकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा. तर याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे कोणी eKYC करायची आहे. आता ज्या लाभार्थ्यांनी आधी eKYC करताना जर त्यांच्याकडून काही चुका झाल्या असतील, संभ्रम असल्यामुळे eKYC करताना काही चूक झाली असेल किंवा ज्यांचे पती किंवा वडील हयात नसतील किंवा ज्या महिला घटस्फोटित असतील अशा महिलांसाठी आधी eKYC करताना पतीचं आणि वडिलांचं आधार कार्ड नंबर तिथे नेमकं कोणाचा टाकायचा, कारण की पती आणि वडील हयातच नाहीत, घटस्फोटित आहेत, तर आधार नंबर नेमका कोणाचा टाकायचा ही एक शंका होती मित्रांनो. त्यासाठी त्यांची eKYC बाकी होती त्या लाभार्थ्यांनी, आणि ज्यांनी अजूनपर्यंत eKYC केलीच नाही आहे अशा लाभार्थ्यांसाठीच आता eKYC करायची आहे.
तर आपण यूट्यूबवरती किंवा इतर माध्यमांवरती बघितलं असेल की बरेच जण सांगत आहेत की पंधरा डिसेंबरपासून ई के वाय सी प्रक्रिया सगळ्यांना करायची आहे. आधीसुद्धा तुम्ही जर का ई के वाय सी केली असेल तरीसुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा ई के वाय सी करावी लागेल असं बऱ्याच साऱ्या जणांकडून, बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनल किंवा बऱ्याच सारे जे काही सी एस सी ऑपरेटर असतात त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची कोणतीही गोष्ट नाही आहे. जर तुम्ही आधी ई के वाय सी व्यवस्थितपणे कंप्लीट केली असेल, जे दोन प्रश्न इथे विचारले गेले होते त्या दोन प्रश्नांचे उत्तर जर का तुम्ही होय होय असे दिले असतील तर तुम्हाला पुन्हा एकदा ई के वाय सी करण्याची गरज नाही आहे. परंतु जर तुमची आधीची ई के वाय सी काही कारणास्तव चुकली असेल तरच तुम्हाला पुन्हा एकदा ई के वाय सी करायची आहे. आणि ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत अशा महिलांनी आधीची जेव्हा ई के वाय सी करत होते तेव्हा पती आणि वडिलांच्या आधार क्रमांकाच्या जागेवर कुटुंबातल्या इतर कोणाचा तरी आधार नंबर टाकून त्यांची ई के वाय सी केली असेल तर अशा लाडक्या बहिणींनी त्यांची पुन्हा एकदा ई के वाय सी करायची आहे. आता नवीन ई के वाय सी करताना तिथे ज्यांना पती नाहीत किंवा वडील नाहीत किंवा घटस्फोटित आहेत अशा महिलांसाठी तिथे ऑप्शन आला आहे, मॅरिड आहेत की अनमॅरिड आहेत अशा प्रकारचे ते प्रश्न विचारण्यात आला आहे. तर त्या प्रश्नाचे उत्तर देऊन आणि ती ई के वाय सी झाल्यानंतर जे डॉक्युमेंट आहेत, मृत्यू प्रमाणपत्र असो किंवा कोर्टाकडून मिळालेलं जे डिवोर्स सर्टिफिकेट म्हणजेच घटस्फोटिताचं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला ई के वाय सी झाल्यानंतर अंगणवाडी डिपार्टमेंटमध्ये किंवा तुम्ही शहरी भागात जर का राहत असाल तर तुम्हाला महिला व बालविकास विभाग तहसील कार्यालय येथे ते डॉक्युमेंट जमा करायचे आणि तुमची ई के वाय सी पूर्ण करायची आहे. आणि ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलीच नसेल अशा लाभार्थ्यांनी त्यांची ई के वाय सी पूर्ण करायची आहे. या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट एवढीच आहे की जर तुमची आधीच ई के वाय सी झाली असेल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ई के वाय सी करायची गरज नाही आहे. ज्यांची चुकली असेल त्यांनीच पुन्हा एकदा ई के वाय सी करा. तर ई के वाय सीसाठी जी शेवटची मुदत आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्ही नोट बघू शकता, ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला फक्त एकच वेळा तुम्हाला इथे ई के वाय सी अपडेट करता येऊ शकते, पुन्हा पुन्हा तुम्ही ई के वाय सी करू शकत नाही. त्याच्यामुळे जर तुमची ई के वाय सी आधी व्यवस्थित झाली असेल तर पुन्हा एकदा ई के वाय सी करू नका. जर का पुन्हा एकदा तुम्ही ई के वाय सी करताना काही चुकी झाली तर ती चुकी तुम्हाला सुधारता येणार नाही, त्याच्यामुळे तुमचे जे काही पंधराशे रुपये लाभ आहे तो बंद होऊ शकतो. त्याच्यामुळे व्यवस्थितपणे जर का तुम्हाला ई के वाय सी पुन्हा एकदा करायची असेल तर तुम्ही करू शकता, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे उत्तरे द्यायचे. आता जर का तुम्ही ई के वाय सी करत असणार तर त्याच्यामध्ये दोन प्रश्न इथे विचारलेले आहेत, त्या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता नाही नाही असे द्यायचे आहेत. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.